नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या विधानसभा निवडणुका महाराष्ट्रामध्ये होत आहेत. या अनुषंगानं आज आपण नालासोपारा मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि इथले माजी महापौर रुपेश जाधव यांच्याशी संवाद साधणार आहेत. आपण बघत आहात की एव्हरशाईन सिटीमध्ये कार्यालयाचं उद्घाटन आहे, कार्यकर्ते आहेत आजूबाजूला. रुपेश जाधव म्हणजे माणसं आणि माणसं म्हणजे रुपेश जाधव, म्हणून हे सगळं आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. दादा, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचे खूप आभार की निवडणुकीच्या घाईमध्ये वेळ मिळणं फार मुश्किल आहे. आता तुमच्यासोबत फोन येत आहेत, कार्यकर्ते जात आहेत. ही जी निवडणूक आहे या संदर्भात तुम्ही काय सांगाल की नालासोपारा मतदारसंघामध्ये सध्या कशी परिस्थिती आहे?
बघा, नालासोपारा मतदारसंघामध्ये टोटल 6 लाख वोटिंग आहे. जर 50% जर आपण पकडली, 50% जर वोटिंग झाली तर 3 लाख वोटिंग आहेत. आम्हाला माहित आहे जे अपक्ष आमदार आहेत हे जास्तीत जास्त 10-10 15 म्हणजे 15 ते 30 हजार वोटिंग घेतील ते. या वेळेला आपण बघता की काँग्रेस आणि जी इंडिया आघाडी आहे यांचे उमेदवार पण आपल्याला जास्त दिसत नाही. आम्हाला माहित आहे की लोकसभेला लोकांचा कौल वेगळा असतो, परंतु 2009 बघा तुम्ही, 2014 बघा, 2019 बघा आणि 2024 बघा, लोकसभेचा रिझल्ट वेगळा आहे. आणि जेव्हा विधानसभा येते, नगरपालिका येते, तेव्हा ही जी आमची इकडची जनता आहे ही आम्हाला चांगला कौल देतात. आणि आम्हाला माहित आहे का या तिन्ही सीट आमच्या निवडून येणार आहे. आणि नालासोपाराची जी सीट आहे क्षितिज ठाकूर यांची, यांची 50,000हून जास्त अधिक मताधिक्याने आम्ही निवडून येणार आहे.
रुपेश दादा, लोकांना हे सांगा की लोकांनी क्षितिज ठाकूर यांनाच का मतदान करावं?
आपल्याला माहिती आहे की एक युवा नेतृत्व आहे, सुशिक्षित आहेत, प्रत्येकाची जाण आहे. आमच्या इकडे कुठलाही कुठला काम निघेल, मग तो गटाराचा असू दे, रोडचा असू दे, खुला रंगमंचचा असू दे, एखादी कुठल्या इमारतचा असू दे, हॉस्पिटल असू दे, ते सर्व स्वतः प्लॅन बघतात. स्वतःला ज्याची माहिती असल्यामुळे तिथे काय करायला लागेल, कशा पद्धतीने करावं लागेल, हे पूर्ण त्यांच्याकडे नियोजन आहे. एक यंग असतात, बाहेर देशामध्ये शिकून आल्यामुळे त्यांच्याकडे परफेक्ट रिझन आहे आणि त्याप्रमाणे ते इथे काम हे करतात. आता तुम्ही बघता हजारो कोटीचे कामं सँक्शन झालेले आहेत. मग ते ब्रिज असू दे, उड्डाणपूल असू दे, तुमचा मेट्रो असू दे, भुई गटार असू दे, हे अनेक प्रस्ताव हे दादा आणि आप्पाच्या माध्यमातून पास झालेले आहेत. आता तुम्ही बघता की पाण्याचा जो इथे जो त्रास होता तो पूर्ण संपून गेलेला आहे. तर आमच्याकडे इथे जे उभे कॅन्डिडेट आहेत, आम्ही कधी पण विचार करतो, तुम्ही कधी पण या जनतेसमोर, आमदार तर बाजूला आमचे नगरसेवक आणि आमच्या समोर बोला आपण की आपण काय केलं ना आम्ही काय केलं, तर आम्ही लोकांना दाखवतो. ते असे येणारच नाही, फक्त इलेक्शन आलं का प्रचार करतील. आम्ही 365 दिवस हे लोकांमध्ये असतो. म्हणून तुम्ही आमचे इकडचे जेवढे बूथ बघतील ते सर्व बूथावर बूथ असतील, तिथे सगळे आमचे लोक असतील, आमचे कार्यकर्ते आहेत. आणि भाड्याने आम्ही कोणाला आणत नाही, आमचे स्वतःचे कार्यकर्ते आहेत. आता प्रत्येक जे आहेत ते आता UP वरून नेते आणतील, UP वरून मुख्यमंत्री आणतील, झारखंडवरून आणतील, अनेक ठिकाणी बाहेर हे आणतील, इथे काही संबंध नाही.
ज्यांचा इथल्याशी काही संबंध नाही.
पण ते आमची जनता सांगते, जेव्हा आम्ही तिकडे जाऊ आम्ही त्यांचं ऐकणार, आम्ही जेव्हा इथे राहतो आम्ही तालुक्यातले आमचे जे आम्हाला सपोर्ट करतात आम्ही त्यांच्या मागे आहे.
रुपेश दादा, आता येत्या भविष्यामध्ये आमदार क्षितिज ठाकूर झाल्यानंतर तुमचे काय नवीन प्रोजेक्ट काय असणार आहेत?
तर बघा आता
तसंच बाबासाहेब आंबेडकर स्मारकांच्या संदर्भात जे चैत्यभूमीच्या धर्तीवर त्या संदर्भात काय योजना चालू आहे?
तुम्हाला सांगतो, कालच <clears throat> आपण तिथे डिक्लेअर केले की 200 करोड रुपये पास केलेले आहेत आणि त्यासाठी जागा पण आपण शोधलेली आहेत. ते एक सुंदर असं बाबासाहेब आंबेडकर स्मारक म्हणजे त्याच्यामध्ये अनेक लोक बाबासाहेबांनी केलेली कामं, बाबासाहेबांनी लोकल केलेले योगदान आणि जे कशा पद्धतीने जे असेल, बाबासाहेबांचे फक्त स्टॅच्यू आम्हाला हे नाही करायचं, पण बाबासाहेबांचे विचार कसे लोकांपर्यंत पोहोचतील अशी पूर्ण लायब्ररी टाईप पासून विपासना केंद्रापासून हे पूर्ण जसं नागपूरला आहे त्याच्याहून अतिशय चांगल्या प्रकारे इथे ते प्रोजेक्ट करणार आहे. तुम्हाला एक सांगतो की आता आमचं 1-2 दिवसामध्ये आमचा जाहीरनामा प्रसिद्ध होईल. त्या जाहीरनामामध्ये टोटली सगळी कामं जी आहेत, जे केलेले आहे, जे सँक्शन केलेले आहे ते लोकांपर्यंत पोहोचतील.
दादा, शेवटी मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
मी <clears throat> मतदार राजा आहेत आमचं, त्यांच्यामुळेच आम्ही राजकारणामध्ये, त्यांच्यामुळेच आम्हाला खुर्ची भेटते. फक्त एकच आहे, आपल्या वसई तालुक्याचा विकास बघा. आपल्या इकडचा जो व्यक्ती आहे, आता तुम्ही कोविड बघितलं, कोविडला पण आपले जेवढे कार्यकर्ते आहेत हे सर्व रस्त्यावर होते. आपले आमदार 12 तास तिथे खुर्ची टाकून बसायचे, एकही व्यक्ती त्यांच्याविषयी नाराज नाही झाले. इलेक्शन आला की अनेक लोक तुमच्याकडे येतील, परंतु तुम्ही व्यक्ती कोण आपल्याला भेटणार आहे, रोज आपण नगरसेवक, महापौर, आमदार यांना डायरेक्ट भेटू शकतो, अशाच व्यक्तीला तुम्ही निवडून द्या, एवढं मी तुम्हाला विनंती करतो. Thank you.
धन्यवाद रुपेशजी, तुम्ही जागर मराठी चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
Yes, thank you.
सर्वांचे आभार.